मित्रांनो, तसं तर हे शंभर टक्के खरं आहे की आपला वर्तमान आणि आपलं भविष्य कसं असणार हे आपल्या मेहनतीवर, नशिबावर आणि आपण वेळोवेळी घेतलेल्या निर्णयावर अवलंबून असतं. पण तरीसुद्धा वास्तुशास्त्रामध्ये अशा अनेक वस्तू सांगितल्यात ज्या आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणतात. फेंग शुई हा वास्तुशास्त्राचाच एक प्रकार आहे आणि यामध्ये अनेक वस्तूंबद्दल सविस्तर वर्णन केलं गेले जे आपल्या आयुष्याला चांगलं वळण देऊ शकतात. अशाच एका वस्तूबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत आणि ती वस्तू म्हणजे गजमूर्ती. गजमूर्तीची जोडी घरात ठेवल्याने नक्की काय चमत्कार होतो हे आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. शास्त्रामध्ये हत्तीला यश आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं. असं म्हणतात की घरात हत्तीची मूर्ती ठेवल्याने सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. ज्या घरात हत्तीची मूर्ती असते त्या घरावर गणेशाची कृपा असते. हत्ती हे वैभवाचं प्रतीक आहे. पूर्वी राजे महाराजे हत्तीच्या अंबारीत बसून स्वारी करत. आत्ताच्या काळात हत्ती पाळणं जरी शक्य नसलं तरी हत्तीची पितळाची किंवा काष्ठ अर्थात लाकडाची मूर्ती आपण आपल्या घरात नक्कीच ठेवू शकतो. त्या मूर्तीमुळे निर्माण होणारी सकारात्मकता तुम्हाला वैभव प्राप्तीकडे घेऊन जाईल. जर तुम्ही आर्थिक संकटांचा सामना करत असाल आणि तुमच्या उत्पन्नाच्या तुलनेत तुमचा खर्च वाढलेला असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये हत्तीच्या दोन मूर्ती आणा. दोन्ही मूर्ती घराच्या मुख्य प्रवेशद्वारात ठेवा. असं केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि कुटुंबात पैशाचा प्रवाह वाढू लागतो. तुम्ही मोठमोठे पूर्वीचे महाल पाहिले असतील तर त्यांच्या प्रवेशद्वारामध्ये दोन्ही बाजूंना हत्तीच्या मूर्ती असायच्या. याचं कारणच हे होतं की वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये म्हणून अशा प्रकारच्या मूर्ती लावल्या जायच्या. आजही तुम्ही ते आपल्या घरात करू शकता. हत्तीच्या वरती सोंड असलेल्या दोन मूर्ती आणू शकता. एक जोडी जरी तुम्ही आणली तरी ती तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारात ठेवून तुमच्या घराचं संरक्षण करू शकता. लक्षात ठेवा की काळ्या रंगाच्या हत्तीचा पुतळा कधीही खरेदी करू नका. हा रंग शोक आणि दुःखाचं प्रतीक आहे, ज्यामुळे घरातील इतर सदस्य सुद्धा संकटात सापडू शकतात. त्याऐवजी पांढऱ्या रंगाचे हत्ती तुम्ही खरेदी करू शकता. त्यामुळे कुटुंबात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. पांढरा हत्ती मिळाला नाही तर राखाडी किंवा तपकिरी रंगाचा सुद्धा तुम्ही हत्ती खरेदी करू शकता.
मात्र काळा हत्ती आणू नका. आता तुम्ही हत्तीची जोडी खरेदी करणार असाल तर ती एकमेकांसोबत उभे राहणार नाही याची मात्र काळजी घ्या, कारण असं केलं तर घरात कलह वाढतो, घरात भांडणाचं वातावरण निर्माण होतं. म्हणूनच त्यांना नेहमी बाजूबाजूला उभं केलेलं असावं. हत्ती एकमेकांसमोर उभे राहून एकमेकांना लढण्याचं आव्हान देत आहेत अशा मुद्रेतील हत्तीची मूर्ती नको. हत्तीची मूर्ती खरेदी केल्यावर ती नेहमी घराच्या उत्तर दिशेला ठेवावी, त्यामुळे घरामध्ये नेहमी आर्थिक सुबत्ता येते. मग मंडळी, तुमच्या घरात हत्तीची एखादी मूर्ती आहे का? ती कुठल्या धातूची आहे? त्या बाबतीतला तुमचा अनुभव कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मी मराठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.